मराठी साहित्यात ना काही नावं अशी आहेत की ती अजरामर आहेत. त्यांचं काम आजही आपल्याला अक्षरशः थक्क करून सोडतं. आणि अशाच नावांपैकी एक म्हणजे राम गणेश गडकरी. विचार करा, अवघ्या 34 वर्षांचं आयुष्य आणि या इतक्याशा काळात त्यांनी जे काही निर्माण केले ना, ते खरंच अद्भुत आहे. चला तर मग या साहित्य सम्राटाच्या प्रवासाची गोष्ट आज आपण जाणून घेऊया.
राम गणेश गडकरी आणि महाराष्ट्राचे शेक्सपियर ही उपाधी आपण अनेकदा ऐकतो, पण कधी विचार केलाय की ही उपाधी त्यांना का मिळाली असेल? कुठून आली ही तुलना? म्हणजे त्यांच्या लेखणीत खरंच इतकी ताकद होती का की त्यांची तुलना थेट जगप्रसिद्ध शेक्सपियरशी व्हावी? चला, याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊ आणि उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
आता या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी गडकरींच्या नाट्यप्रवासाकडे वळावं लागेल, कारण एक नाटककार म्हणून त्यांचं कर्तृत्व अफाट होतं. खरं तर त्यांच्या प्रचंड लोकप्रियतेचं मूळ आपल्याला इथेच सापडतं. ही नावं बघा, एकच प्याला, प्रेम संसार, पुण्यप्रभाव, अंगावर काटा येतो. ही केवळ नावं नाहीत, हे मराठी रंगभूमीचे मैलाचे दगड आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये, त्यांचं राजसंसार हे नाटक जे अपूर्ण राहिलं ते सुद्धा अजरामर झालं. ह्या एका गोष्टीवरूनच त्यांच्या प्रतिभेचा आवाका लक्षात येतो. एकच प्यालामधलं हे एक वाक्य बघा, दारूच्या पहिल्या प्याल्यानं माणसाला तरतरी येते, पण शेवटच्या प्याला मात्र त्याचा अंत पाहतो. किती साधं सोपं वाक्य, पण किती भेदक. व्यसनाधीनतेचं इतकं अचूक वर्णन. हीच तर गडकरींची खरी ताकद होती. ते समाजातील गंभीर विषयांना थेट भिडायचे आणि प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडायचे.
आणि ही नाटकं जिवंत कोणी केली तर त्यांच्या पात्रांनी. ती पात्र तर अविस्मरणीयच आहेत. सुधाकर, सिंधू, तळीराम, अहो ही नावं आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात कोरली गेली आहेत. ही फक्त काल्पनिक पात्र नाहीत, तर आपल्याच समाजाचं, आपल्याच वृत्ती प्रवृत्तींचं प्रतिबिंब आहेत. आणि म्हणूनच इतक्या वर्षानंतरही ती आपल्याला अगदी जिवंत वाटतात. ठीक आहे, नाटकांनी गडकरींना अजरामर केलं हे अगदी खरं आहे, पण थांबा, त्यांच्या प्रतिभेचा आवाका फक्त नाटकांपुरता मर्यादित नव्हता, ते यापेक्षाही खूप मोठे होते. ते एकाच वेळी एक अत्यंत संवेदनशील कवी होते आणि त्याचवेळी एक जबरदस्त धारदार विनोदकारसुद्धा.
एकाच माणसाची ही दोन वेगवेगळी रूपं, कमाल आहे. एका बाजूला गोविंदाग्रज होऊन ते अत्यंत हळवार प्रेमळ कविता लिहायचे आणि मग दुसऱ्याच क्षणी बाळकाराम बनून समाजातील ढोंगीपणावर आपल्या विनोदाने अक्षरशः प्रहार करायचे. म्हणजे ही दोन टोपणनावं म्हणजे जणू त्यांच्या व्यक्तिमत्वाचे दोन टोक होते, दोन ध्रुव.
आता गोविंदाग्रज म्हणून त्यांचं काम बघा. अवघ्या काही वर्षांमध्ये त्यांनी जवळपास 150 कविता लिहिल्या. त्यांचा वाग्वैजयंती हा एकच काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला, पण त्या एका संग्रहात सुद्धा त्यांनी मुक्तछंदापासून ते पारंपरिक वृत्तांपर्यंत कितीतरी वेगवेगळे प्रयोग केले. राजहंस माझा निजलासारखी कविता आजही अनेकांच्या ओठांवर आहे. हीच तर त्यांच्या काव्याची ताकद आहे. आणि मग नाण्याची दुसरी बाजू, बाळकराम. अरे वाह, या नावाने त्यांनी जे काही लिहिलंय ना, ते म्हणजे शब्दांचे नुसते फटकारे आहेत. त्यांनी नाट्यछटा आणि विडंबनांमधून जो विनोद निर्माण केला तो फक्त पोट धरून हसवणारा नव्हता, नाही, तो समाजाला आरसा दाखवणारा होता. एकदम उच्च दर्जाचा बौद्धिक विनोद. आता त्यांच्या भाषेवरच्या प्रभुत्वाची एक गंमत बघा, थक्क व्हाल. एक अगदी साधं संभाषण. आंबेमोहर काय भाव? असडी सवाने दिला. यात काय आहे विशेष? काहीच नाही, बरोबर? पण गडकरींनी त्याच क्षणी त्याच वाक्याला शार्दूल विक्रीडित नावाच्या एका अत्यंत अवघड वृत्तात बसवून दाखवलं. विचार करा, हे फक्त भाषेचं ज्ञान नाहीये, ही भाषा त्यांच्या नसानसात, त्यांच्या रक्तात भिनली होती याचं हे प्रतीक आहे. तर एक महान नाटककार, एक हळुवार कवी आणि एक खोचक विनोदकार, गडकरींची ही वेगवेगळी रूपं आपण पाहिली. पण प्रश्न हा आहे की एवढी अफाट प्रतिभा लाभलेल्या या कलाकाराला आयुष्य तरी किती मिळालं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज इतकी वर्ष उलटून गेल्यावरही त्यांचा प्रभाव कसा काय टिकून आहे? या तारखा बघा, फक्त एकदा बघा. 1885 ते 1919, फक्त 34 वर्ष, अवघी 34 वर्ष. आणि या इतक्याशा काळात त्यांनी मराठी साहित्यात एक पूर्ण युग निर्माण केलं. खरंच विचार करा, जर या माणसाला दीर्घायुष्य लाभलं असतं तर आज मराठी साहित्य कुठे असतं? त्यांच्या कामाचं महत्त्व एका आकड्यातनंच समजतं. त्यांच्यावर आजपर्यंत 25पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली गेली आहेत. म्हणजे ते फक्त एक लेखक उरले नाहीत, तर ते स्वतः एक अभ्यासाचा विषय बनले. आजही मोठमोठे संशोधक त्यांच्या साहित्यातले नवनवीन पैलू शोधून काढत आहेत. पण गंमत म्हणजे हा वारसा फक्त पुस्तकांपुरता किंवा अभ्यासापुरता मर्यादित नाहीये. तो आजही आपल्या आजूबाजूला जिवंत आहे. बघा ना, त्यांच्या नावाने पुरस्कार दिले जातात, त्यांची नाटकं आजही हाऊसफुल गर्दी खेचतात. आणि इतकंच नाही, तर त्यांच्या नावाने एक साखर कारखानासुद्धा उभा आहे. यावरून लक्षात येतं की साहित्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी समाजावर किती खोलवर परिणाम केला होता. अर्थात जिथे एवढं मोठं कार्य असतं तिथे कधीकधी वादही निर्माण होतातच. 2017मध्ये पुण्यातील त्यांच्या पुतळ्यावरून जो वाद झाला ते याचंच एक उदाहरण. पण गंमत बघा, या वादामुळे काय झालं तर त्यांच्या साहित्यावर, त्यांच्या विचारांवर पुन्हा एकदा नव्याने चर्चा सुरू झाली. एका अर्थाने पाहिलं तर हेच त्यांच्या आजही असलेल्या महत्त्वाचं सर्वात मोठं लक्षण आहे.
आणि इथेच आपण आपल्या मूळ प्रश्नावर परत येतो. राम गणेश गडकरींना महाराष्ट्राचे शेक्सपियर का म्हणतात? कदाचित याचं उत्तर असं असेल की काळ बदलला, समाज बदलला, त्यांच्यावरून वाद झाले, पण त्यांची पात्र, त्यांचे संवाद, त्यांचे विचार आजही तितकेच ताजे आणि तितकेच प्रभावी आहेत. तर मग खरा प्रश्न हा नाही की त्यांना शेक्सपियर का म्हणतात. खरा प्रश्न हा आहे की एखादा कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून काळाच्याही पुढे जाऊन असा अजरामर कसा होतो? कदाचित याच प्रश्नाच्या उत्तरात गडकरींची खरी महानता दडलेली आहे.